15,000 रुपये भरपाई
तुम्हाला जागेचा प्रॉब्लेम आहे तर 4च दिवस
काल दिली 5,000 डाळ आणली ताई मी 15,000 काय करतात?
बाजारात जा ना, 1000 2,000.
आणि मग
आम्ही भुसावळवरून आलो आहे, 1000 रुपयाची गाडी करून आलो. दिंड्यांचं रवण केलेलं आहे, येण्यांचं रवण केलेलं आहे, वांगे आणले आहे, मिरच्या आणलेल्या आहे, घाटाचं रवण आहे. हे ओलं एवढं ओलं रवण आहे, सगळं ओल्या वस्तू आहे. या एक दिवसात कशा खपल्या जातील? 15,000चं सामान आणलेलं आहे. आम्ही रोज आणतो ना, पोट भरतो, आमच्या घरी काहीच नाही आहे. मग आम्ही याचं भरपाई काय करायची? हे एक दिवसात नाही खपणार, हे 5 दिवसाचा माल तो सगळा वाया जाईल. रात्रीच मेशीन आम्ही आता 1000 रुपयाची गाडी करून आलो, त्याच्यामध्ये काय करायचं? आमचं काहीतरी हे करा, नाही तर चालू ठेवा खाण्याचे हे. हा 5 दिवसाचा माल आम्ही कुठे खपवणार आहे? रस्त्यावर तर कोणी खात नाही.
आम्हाला कारण सांगितलं, कोणी मंत्री मरले वाटत, हा पंतप्रधान मरले ते स्वागत वगैरे होणार नाही बा, कोणी येणार नाही, तुमचे स्टॉल कसे चालतील? आम्ही आता इतकं पीठ भिजवलंय, पुरण शिजवलंय, ते कुठं विकायचं आम्ही इतकं? आता आम्हाला प्रश्न पडलाय. आता आम्ही 500 रुपयाचं भाडं जवळच्या जवळ 500 रुपये घेतले आमच्याजवळ. आम्ही गरीब बाया मजुरी करून पोट भरत आहे. 8 दिवसापासून आम्ही कार्यक्रमाची तयारी करताय. हा, आणि हे काय आम्ही इथे येऊन तर उलट पस्तावत पडले. रोजाच्या बाया आणल्या 2, त्या बायांचे रोज द्यायचे. आणि आम्हाला तारीख फक्त त्यांनी भरपाई द्यायला पाहिजे, नाही तर स्टॉल तरी मोफत द्यायला, हा नाही तर मग खाण्याचे स्टॉल चालू ठेवायला पाहिजे, नाही तर मग स्टॉलचं भाडं वापस देऊन म्हणजे मोफत द्यायला पाहिजे त्यांना.
भाडं 1000 रुपये, 15-15 हजार.
आमच्या आम्ही आज तरी तो स्टॉल चालू ठेवा बा, खाण्याचे नुसते. आता ते वारले तर ते तर वापस काही येणार नाहीत. हा, आणि मग आता मग
महापालिकेतर्फे जे महाउत्सव इथे खान्देश महाउत्सव भरवण्यात आला होता, त्याच्यासाठी आम्ही 15 ते 20 दिवसापासून बुकिंग केलेलं होतं आणि इथे आल्यावर आज कळलं आम्हाला की ते स्टॉल कॅन्सल झाले. पण ठीक आहे, काही माझं एक साड्यांचा व्यवसाय आहे म्हणून मी समजू शकते, पण इतर जे महिला आहेत यांनी बाहेरगावून आलेले, काही तर शिर्डीवरून आलेले आहेत, तर त्यांचं जे वल्ला खाद्यपदार्थ आहे तर तो इथला 5 दिवसाचा एका दिवसात कुठे रस्त्यावर खपणार नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की बुवा रस्त्यावर कुठेतरी मांडा तो, मग तो एका दिवसात खपणार आहे का एवढा 5 दिवसाचा माल? आणि ते सगळ्या बिचाऱ्या बचत गटच्या महिला आहेत, त्यांचं म्हणजे बरंच काही नुकसान आहे, तर तो कोण भरपाई करील?
आमचं पुरण शिजून गेलंय.
हां, आयुक्त सरांना हेच म्हणणं आहे की लवकरात लवकर आत्ताच त्यांनी तारीख डिक्लेअर करावा.